नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या योजना या सुरू झालेल्या आहे. तर जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, तर छ छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याकरता अर्ज मागवण्यात येत आहे. तर जिल्हा परिषद उपयुक्त उपकरणांतर्गत वीस टक्के व पाच टक्के योजनेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागवण्याबाबतचे हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. तर या परिपत्रकामध्ये कोणत्या योजना आहे, तसेच त्यासाठी अटी व शर्ती काय लागणार आहे व अनुदान किती राहणार आहे, ही माहिती आपण समजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही वीस टक्क्यामध्ये बघू शकता, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्धांसाठी आणि पाच टक्के दिव्यांग खर्च करणे आवश्यक आहे, असे या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने छ छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद वीस टक्के उपकरणातून व पाच टक्के दिव्यांग उपकरणातून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरिता ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी खालील योजना हाती घेण्यात आलेल्या आहेत. सदरील योजना या शंभर टक्के शासकीय अनुदानावर व लाभार्थी हिस्सा झिरो टक्के या तत्वावर राबविण्यात येत आहे. याकरिता पात्र लाभार्थ्यांनी आपले प्रस्ताव पंधरा जुलै दोन हजार चोवीस या अंतिम तारखेच्या आत संबंधित पंचायत समिती कार्यालय येथे सादर करावे, असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर ओमप्रसाद रामावंत यांनी केले आहे. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहे इथे तुम्ही बघू शकता. मागासवर्गीयांना संगणक व लॅपटॉप पुरवणे, तर यासाठी बेचाळीस हजार रुपये अनुदान राहणार आहे व एकशे एकोणीस लॅपटॉप हे वितरित करण्यात येणार आहे. मागासवर्गीयांना झेरॉक्स मशीन पुरवणे, तर झेरॉक्स मशीनसाठी त्रेचाळीस हजार सत्तर रुपये अनुदान राहणार आहे. तसेच ब्याण्णव मशीन या वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे, तर महिलांसाठी सुद्धा इथे झेरॉक्स मशीन वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी त्रेचाळीस हजार सत्तर रुपये एवढे अनुदान राहणार आहे आणि ब्याण्णव झेरॉक्स मशीन या वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर मागासवर्गीयांना कडबाकुटी यंत्र पुरवणे, तर कडबाकुटी यंत्रासाठी एकोणतीस हजार रुपये अनुदान हे राहणार आहे व शहाऐंशी कडबाकुटी यंत्र हे वाटप करण्यात येणार आहे. मागासवर्गीय महिलांना पिको फॉल मशीन पुरवणे यासाठी नऊ हजार तीनशे रुपये अनुदान राहणार आहे व तीनशे बारा मशीन इथे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर मागासवर्गीयांना दूध व्यवसायासाठी गाय म्हैस पुरवठाकरिता अर्थसहाय्य, तर प्रति लाभार्थी इथे चाळीस हजार रुपये एवढे अनुदान देण्यात येणार आहे व एकशे पंचवीस जणांना हे अनुदान वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर मागासवर्गीयांना मिरची काळप यंत्र, तर का मिरची काळप यंत्रासाठी वीस हजार रुपये अनुदान राहणार आहे व शंभर काळप यंत्र इथे वाटप करण्यात येणार आहे. मागासवर्गीयांना शेळी पालनासाठी शेळीचे गट पुरवणे, तर यासाठी पंचवीस हजार रुपये अनुदान राहणार आहे व दोनशे लाभार्थ्यांना हे अनुदान वाटप करण्यात येणार आहे. तर यासाठी अटी व शर्ती काय आहे तुम्ही ते बघू शकता. अर्जदार हा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्ध या घटकातील असावा. संगणक योजनेसाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याला बारावी उत्तीर्ण व M S C I T उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. त्यानंतर पिकोफॉल मशीन मशीन या योजनेकरिता महिला शिवण शिवणकाम करत असल्याचे प्र ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर प्रत्येक योजनेकरिता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र तहसील कार्यालयाचे असावे. ज्या योजनेकरिता विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकचे प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींसाठी इथे तीन योजना आहेत. तुम्ही इथे तीन योजना कोणत्या आहे हे तुम्ही बघू शकता. दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल देण्याची योजना, तर यासाठी एक लाख वीस हजार रुपये अनुदान हे राहणार आहे आणि एक्केचाळीस दिव्यांग व्यक्तींना हे घरकुल वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर निराधार अतितीव्र दिव्यांगांना विनाअट निर्वाह भत्ता, तर त्यांना दहा हजार रुपये निर्वाह भत्ता हा देण्यात येणार आहे व दोनशे पन्नास जणांना हा भत्ता मिळणार आहे. त्यानंतर अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित तीन चाकी स्कूटर वाटप करण्यात येणार आहे, तर यासाठी एक लाख रुपये अनुदान असणार आहे व पस्तीस लाभार्थ्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी अटी व शर्ती काय राहणार आहे, तर चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे यू डी आय डी प्रमाणपत्र, तहसीलदार यांनी दिले दिलेले अधिवास रहिवासी प्रमाणपत्र, पूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र, आधार कार्डाची झेरॉक्स, घरकुलासाठी आटचा उतारा, अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा, तहसीलदार यांनी दिलेले वार्षिक उत्पन्नाचा दाखला, स्कूटर विथ अडॉप्शन चालविण्याकरिता लाभार्थ्याकडे परिव परिवहन अधिकारी यांचा परवाना, स्थायी ड्रायव्हिंग अर्हता प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर अशा या योजना जिल्हा परिषदेकडून सुरू करण्यात आलेले आहे व यासाठी अर्जसुद्धा मागवण्यात आलेले आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.